सर, पहलगाम में टेरर अटैक हुआ है, 27 से ज्यादा टूरिस्ट।
अतिशय भ्याड अशा प्रकारचा हल्ला आहे आणि कुठेतरी जम्मू काश्मीरमध्ये शांतता प्रस्थापित होतीये, मोठ्या प्रमाणात टुरिस्ट चालले आहेत, हे सहन न झाल्यामुळे करण्यात आलेला हल्ला आहे. पण याच्यामुळे जम्मू काश्मीर आणि भारत कुठेही मागे वळून पाहणार नाही. अशा ज्या नालायक शक्ती आहेत त्यांचा मुकाबला भारताला करता येतो. देशाच्या पंतप्रधानांनी अतिशय कडक शब्दामध्ये याची दखल घेतलेली आहे. गृहमंत्री महोदय देखील त्या ठिकाणी पोचत आहेत. मी स्वतः तिथे पूर्णपणे कॉन्टॅक्टमध्ये आहे. आता जी काही यादी आमच्याकडे आलेली आहे त्याच्यामध्ये महाराष्ट्रातले 2 हे मृत्युमुखी पडलेले आहेत, काही जखमी देखील आहेत. जी काही तिथे मदत आहे ती तिथलं प्रशासनही करत आहे आणि आम्ही देखील त्यांच्या संपर्कात आहोत. पण कुठल्याही परिस्थितीमध्ये अशा प्रकारच्या ज्या शक्ती आहेत या शक्तींचा नायनाट हा केल्याशिवाय भारत थांबणार नाही, आम्ही विश्वास आहे, आम्हाला विश्वास आहे.
दुर्दैवी घटना झाली की इकडे येताना ती बातमी वाईट बातमी कळाली आणि पहलगाममध्ये पाकिस्तानच्या दहशतवाद्यांनी भ्याड हल्ला केला. त्यामध्ये महाराष्ट्रातले अनेक पर्यटक आहेत, त्यांना नाव विचारून, धर्म विचारून गोळ्या घालण्याचं पाप केलं आणि म्हणून या पाकिस्तानला जसा सर्जिकल स्ट्राईक करून मुंहतोड जवाब दिला होता, तसाच या देशाचे प्रधानमंत्री आणि गृहमंत्री पुन्हा या जशास तसं उत्तर देतील आणि यामध्ये ॲक्शनला रिॲक्शन होईल, ईट का जवाब पत्थर से, हे नक्की होईल. आणि पाकिस्तानचं जे काही हे सगळं चालू आहे, सर्वसामान्य बेकसूर लोकांना अशा प्रकारचं त्यांना खुलेआम मारणं, गोळ्या घालणं, याला सबक शिकवतो.
सर, याच हल्ल्याला घेऊन आता विरोधक टीका करू लागलेला आहे. तर थेट गृहमंत्री अमित शहा यांचा राजीनामा मागू लागले आहेत. संजय राऊत यांनी ट्विट करत राजीनामा मागितलं. हे सरकार
खरं म्हणजे हा देशावरचा हल्ला आहे, हा अतिरेकी हल्ला आहे, हा पाकड्यांनी केलेला हल्ला आहे. अशा वेळेस सर्व देशवासियांनी आपल्या सरहद्दीवर सेनेचे जे जवान खडा पहारा देत आहेत त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. राजकारण करायला तर खूप जागा आहे, खूप वाव आहे, परंतु ज्यांना सकाळ संध्याकाळ राजकारणाशिवाय दुसरं काही सुचत नाही त्यांच्याकडून काय अपेक्षा करणार?
आणि म्हणून या देशाचे प्रधानमंत्री आणि गृहमंत्री या पाकिस्तानला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाहीत, हा विश्वास या देशातल्या जनतेला.